कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियानं टीम इंडियासमोर विजयासाठी दोनशे पासष्ट धावांचं आव्हान ठेवलं. याला उत्तर देताना टीम इंडियानं तीन विकेट गमावत एकशे पंच्याहत्तर धावांचा टप्पा पार केला. सलामीला आलेला शुभमन गिल आठ तर रोहित शर्मा अठ्ठावीस धावांवर बाद झालेले आहेत. पण यानंतर आलेल्या विराट कोहली आणि श्रेयस अय्यरनं टीम इंडियाचा डाव सावरलाय. विराट आणि श्रेयसनं तिसऱ्या विकेटसाठी एकशे नऊ धावांची भागीदारी केली आहे. श्रेयस पंचेचाळीस धावांवर बाद झालाय. विराटनं शानदार हाफ सेंचुरी झळकावली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियानं टीम इंडियासमोर विजयासाठी दोनशे पासष्ट धावांचं आव्हान ठेवलं. याला उत्तर देताना टीम इंडियानं तीन विकेट गमावत एकशे पंच्याहत्तर धावांचा टप्पा पार केला. सलामीला आलेला शुभमन गिल आठ तर रोहित शर्मा अठ्ठावीस धावांवर बाद झालेले आहेत. पण यानंतर आलेल्या विराट कोहली आणि श्रेयस अय्यरनं टीम इंडियाचा डाव सावरलाय. विराट आणि श्रेयसनं तिसऱ्या विकेटसाठी एकशे नऊ धावांची भागीदारी केली आहे. श्रेयस पंचेचाळीस धावांवर बाद झालाय. विराटनं शानदार हाफ सेंचुरी झळकावली आहे.